Shri Swami Samarth. आज संडे स्पेशल आमच्याकडे पनीर बिर्याणी आहे. तर इथं पुढे हे मसाला सगळा करून ठेवलाय. व्हेज व्हेज आहे ह्याच्यात सगळं, सगळे जे पण आपल्या घरामध्ये अवेलेबल असल्या भाजीपाला ते सगळं घेऊन कट करून दह्यामध्ये आणि मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलंय. आता हे पनीर आणि कांदा तळून घ्यायचा. इकडं भातासोबत कोशिंबीरची तयारी चालू आहे. कोशिंबीरची तयारी. देवश्री गांजरासोबत खेळायली. देवश्रीला काही काम नाहीये. इथं पाण्याला उखळ खळून उकळी आल्यावर नंतर तांदूळ टाकायचे, म्हणजे तांदूळ खुल्ले खुल्ले आणि मोकळे अर्धवट शिजतात आणि आपला भात, बिर्याणी, पुलाव छान होते. थोडी उकळी येऊ देते अजून खळखळून, म्हणजे मसाल्याची चव पाण्यामध्ये उतरते.
ते काय तर बस का जेवला काम सांगितलं काम काय करायचं हो.
उभा चिरून घेतलेला कांदा तेलामध्ये लाल फ्राय करायचा आणि आपण जे अर्धवट शिजण्यासाठी जे भाज्या आता फोडणी दिल्यात त्यावर हा थोडासा अर्धा कांदा टाकायचा, ज्यामुळे भातामध्ये आणि ह्या मसाल्याला चव खूप छान येते. अर्धा कच्चा आपला भात इथं तयार आहे.
खालीवरच केलेलं आहे, कारण की अजून एकदा करायचं. कोशिंबीर तयार झालेली आहे. बघा किती छान आहे. याचा तर बघा सुगंध इतका यायला ना घेतलेले आहे.
पनीर सुद्धा कांदा फ्राय झाला की पनीर फ्राय करून घ्यायचं. पनीर आधीच भाजी यामध्ये आपल्या मिक्स करायचं नाही, कारण हे नरम असते ना, लगेच ह्याचे तुकडे पडतात आणि पनीर आहे म्हणून ओळखू पण येणार नाही. आज गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. तुम्हा सर्वांना गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या शुभेच्छा. स्वामींना मसाला भात खूप आवडतो. आपण याला मसाला भात, मसाला पुलाव, पनीर पुलाव, पनीर बिर्याणी, व्हेज मिक्स पुलाव काही पण म्हणा तुम्ही. कांदा भाताच्या त्या ग्रेव्हीमध्ये टाकूत आपण, म्हणजे जे भात भाज्याचं केलं ना आपण सगळं त्याच्यात हा मिश्रण त्याच्यात थोडासा अर्धा टाकायचा.
मिश्रण,
हे दिसेल.
फ्राय केलेला कांदा टाकायचा. कांदा
आणि मस्तपैकी मिसळून घेऊ.
कांदा फ्राय झाला, आता पनीर फ्राय करायचा. पनीर तळून घेऊ. गोल्डन गोल्डन फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ह्याचा चुरा होणार नाही, म्हणजे हे तुट तुट तुटणार नाही फ्राय करून घेतल्यामुळे. आपला भात तयार झाला का नाही बघू. बघा किती छान भात झाला. वाव! भातासोबत कोशिंबीर, तळलेले पापड, हे घरचे पापड आहेत. चला आता मी वाढते. छान आहे. तुला काय खायचं? काय खायचं?
कशी म्हणता?
तुम्ही पण असंच घरच्या घरी नवीन नवीन पदार्थ बनवा आणि घरीच खा, बाहेरचं खाऊ नका.